जय श्री कृष्णा. तू शाळेत जाते? हा मित्रांनो, आमची दुर्वा आता शाळेत जायला लागली आहे. तर तिच्यासाठी तिच्या पप्पांनी खरेदी करून आणली आहे. तर काय आणलं बघा, अंगणवाडीची खरेदी. काय आणलं पप्पांनी तुला? डब्बा. अजून? बॉटल. काढून दाखव कसा आहे डब्बा. तुला काढता येतो? बापरे, उघड त्याला. तुला उघडता पण येतं? हळूहळू लगाव, जोर लगाव. हां, असं. हां हां, उघडते पण. अरे, उघडता येत नाही दुर्वाला. येतं का? दाखव, मी काढते. सरका काय सरका. नाही येते तुला, मी काढून देते. आण. हां, आता उघड. हा, छान आहे का? खाना आहे त्याच्यात. आणि काय काय आहे त्याच्यामध्ये अजून?
दवा.
दवा. आणि हे चमचा. याच्याने जेवशील का तू? आणि हे काय आणलंय अजून? बॉटल. कोणी आणलं?
पप्पाने.
हा, आता पप्पांना काय बोलशील?
Thank you.
Thank you बोल. Thank you पप्पा.
बंद करते.
बंद नको करू, आता जायचंय आपल्याला स्कूलमध्ये.
बाबा.
तू स्कूलमध्ये जाऊन काय खेळणार आहे?
किती खुर्ची.
गशी गुंडी.
हा.
गशी गुंडी नाही म्हणतात त्याला, घसरगुंडी.
किती कुठे मला खेळायचं.
हा का?
हा. खेळायचं आहे मला.